सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालयाजवळील त्रिवेणी चौकात दुपारी अडीच वाजताच्या सुमारास उड्डाणपुलावर रॉंग साईडने वाहन चालविल्यामुळे मोठा अपघात घडला. या अपघातात कंटेनर, कार आणि दुचाकीचा समोरासमोर धक्का बसून तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. एम एच तीन शून्य बी एन आठ पाच एक आठ या क्रमांकाच्या दुचाकीस्वाराने दुचाकीच्या दिशेने उड्डाणपुलावर प्रवेश केला. त्याच्या मागे असलेल्या एम एच तीन झिरो बी बी शून्य नऊ एक एक या क्रमांकाच्या कारनेही त्याच दुचाकीच्या दिशेने गाडी चालवली. त्याचवेळी एम एच दोन सहा ए डी एक आठ पाच नऊ या क्रमांकाचा कंटेनर येत होता. पुलावर स्थानिक नियमांच्या उल्लंघनामुळे या तीन वाहनांची समोरासमोर जोरदार धडक झाली. अपघात एवढा भीषण होता की दुचाकी आणि कारचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. तिन्ही जखमींना तत्काळ पोलिसांनी शहरातील मेन हॉस्पिटलमध्ये दाखल केले असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहे. त्रिवेणी चौकातील उड्डाणपुलाबाबत स्थानिक नागरिकांकडून प्रशासनावर गंभीर आरोप करण्यात येत आहे. उड्डाणपुलाची रचना अपूर्ण आणि गोंधळ निर्माण करणारी आहे. त्यामुळे वाहन चालक गोंधळून चुकीच्या दिशेने जातात. अशा घटनांमुळे वाहतुकीची कोंडी व अपघात वारंवार घडतात, असे एका रहिवाशाने सांगितले. अपघातानंतर ट्रॅफिक पोलीस आणि वाहतूक नियमांच्या कार्यपद्धतीवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की ट्रॅफिक पोलीस शहरात वेगवेगळ्या ठिकाणी दंड वसूल करण्यासाठी उभे असतात. अचानक पोलीस दिसल्यामुळे विनापरवाना चालक गोंधळून चुकीच्या दिशेने पळ काढतात, ज्यामुळे अपघात घडतात. शहरातील वाहतुकीतील त्रुटी, उड्डाणपुलाची रचना आणि पोलिसांच्या कार्यपद्धतीमुळे अशा अपघातांचे प्रमाण वाढत आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाने या समस्यांकडे गांभीर्याने पाहून तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.